ॲक्च्युली सूर्य वर असल्यासारखा वाटतोय मला. आला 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 आला, चौका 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 आला बघा.
वेळ आहे, वेळ आहे.
दिसला?
नाही नाही, खाली ते लाल दिसायला ना.
खालून लाल दिसतोय.
हा हा हा,
खालून लाल दिसतोय.
हा, खालून लाल दिसतोय.
राईट.
बघा, एकदम लाल दिसायला लागला.
लाल दिसायला लागला.
वाव.
हा, खालून आला बघ, खालून आला, आला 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 आला.
खालून खालून खालून.
खालून आला मस्त. हो, खालून येतो मस्त एकदम.
तसं नाही, खगोलशास्त्रज्ञांना बरोबर टायमिंग.
आला बघ.
व्हिडिओ घेते का?
मी व्हिडिओ घेतलाय.
कन्याकुमारीला हा सनराईज होत आहे. अतिशय नयनरम्य देखावा हा आपल्याला दिसत आहे. Wow, very nice.
भारतातलं शेवटचं टोक कन्याकुमारी, इथे सूर्योदय.
आगमन झालेलं आहे.
सूर्योदयाचं आगमन होत आहे.
या ठिकाणी सूर्योदयाचं आगमन होत आहे.
तप्त गोळा झालं झालं सूर्योदय. पूर्ण आलं वाटतं. नाही, अजून तरी ना थोडंसं बाकी आहे.
वर आल्यावर आणखी खूप चांगलं दिसत असतं ना.
आलं, थोडं राहिलं आता, झालं ते.
पूर्ण लाल होत चाललाय, हे पिवळा होत चालला बघा.
आता एकदम चांगलं दिसतं ना.